नांदेड जिल्हा बहुजन समाज पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीने भारताचे संविधान निर्माते तथा भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा नांदेड जिल्हा न्यायालय कौठा नवीन इमारतीच्या समोरील परिसरात उभारण्यात यावा, ही नांदेड जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने मागणी करण्यात आली आणि नांदेड जिल्हाधिकारी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्याच्या वतीने बहुजन समाज पार्टी आज नांदेडमध्ये जे आपल्या कोर्टाची नवीन बिल्डिंग तयार झालेली आहे त्या बिल्डिंगचं उद्घाटन लवकरात लवकर होणार आहे आणि त्या उद्घाटन होण्यापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने अशी मागणी आहे, नांदेड जिल्ह्याच्या युनिटतर्फे अशी मागणी आहे की आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबाला भेटलो, जे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं. हे संविधान लिहित असताना त्या संविधान कमिटीवर तीनशे सदस्य होते, त्यापैकी सात सदस्यावर ही संविधान लिहिण्याची जिम्मेदारी होती. सातपैकी सहा फरार झाले, म्हणून एकट्या बाबासाहेबावर संविधान लिहिण्याची जिम्मेदारी आली आणि विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेव्हापासून संविधान निर्माता असं म्हणतात. आणि या देशाचा कायदा सुव्यवस्था जी आहे ते बाबासाहेबाच्या लिखित संविधानावर चालते आणि जी या देशाची न्यायव्यवस्था आहे या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे न्यायव्यवस्था आहे, कोर्ट असू द्या, कलेक्टर ऑफिस असू द्या किंवा एस पी ऑफिस असू द्या, खरं तर पूर्ण देशभरामध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे, पूर्ण आकृती पुतळे बसले पाहिजे. पण आजची जी आमची प्रमुख मागणी आहे, जी नवीन कोर्टाची आपली इमारत झालेली आहे तिथे पूर्ण आकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसावा असं बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मागणी आहे. आणि ही जर मागणी आमची पूर्ण केली नाही तर बहुजन समाज पार्टी येणाऱ्या काळामध्ये जन आंदोलन उभं करणार आहे, याची दखल शासनाने आणि प्रशासनाने घेण्यात यावी अशी मी त्यांना विनंती करतो.